अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीनिवास नाईक यांच्या रेल्वे प्रश्नांच्या पाठपुराव्यास अखेर यश, रेल्वे प्रशासनाला खासदार निलेश लंके यांनी दिल्या सूचना. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. दौंड नगर या मार्गावरील श्रीगोंदा, काष्टी, बेलवंडी, विसापूर, रांजणगाव ही स्थानके असून या स्थानकावर यापूर्वी दौंड, मनमाड, पुणे, निजामाबाद, साईनगर, मुंबई आदी गाड्या सुरू असताना तालुक्यातील लोकांची श्रीगोंदा, नगर, दौंड, पुणे, मुंबई येथे अल्पदरात जाण्याची सोय होत होती. शाळकरी विद्यार्थी, नोकरवर्ग, शेतकऱ्यांना शेतमाल नेण्याची सोय होती. परंतु 4 वर्षांपासून काही गाड्या बंद झाल्या तर काहींचे थांबे रद्द करण्यात आल्यानं गैरसोय झाली. या प्रश्नांकडे नेतेमंडळींनी दुर्लक्ष केल्यानं राज्य राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष श्रीनिवास नाईक यांनी खासदार निलेश लंके यांच्याकडे पाठपुरावा करताच खासदार निलेश लंके यांनी नगर येथे बैठक घेत रेल्वे सुरू करण्याबरोबरच लिंपणगाव गेट, कारखाना गेट, बेलवंडी, विसापूर येथील उड्डाणपूल, भुयारी मार्ग बाबत सूचना करत हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. रेल्वे स्थानकवरील कामे पूर्ण झाली, पण रेल्वे सुरू न झाल्यानं या प्रश्नी आपण मार्ग काढून लोकांची गैरसोय दूर करू, असेही लंके यावेळेस बोलताना म्हणाले.
रेल्वेच्या बाबतीत नगर पुणे इंटरसिटी लाईन होणे गरजेचे आहे. तो एक विषय या ठिकाणी झाला. कारण जर नगर पुणे इंटरसिटी लाईन जर झाली तर माझ्या नगरवरून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा त्या निमित्ताने मिळणार आहे. दुसरा विषय, अमृत भारत योजनेअंतर्गत काही विकासाची कामं चालू आहेत, त्याचा आढावा बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरं, बीड परळी रेल्वे लाईनचं काम बऱ्याच दिवसापासून काम बंद होतं, त्याचा एक आढावा आपण घेतलेला आहे. दुसरे काही नगर मनमाड, आपलं दौंड मनमाड <coughs> लाईन जी आहे त्यावर वेगवेगळ्या ठिकाणी काही ओव्हरब्रिज आवश्यक आहे, काही ठिकाणी अंडरपास आवश्यक आहे, काही ठिकाणी बाजूचे रस्ते होणं आवश्यक आहे. अशा सर्व आढावा त्या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच स्टेशनला, थोडक्यात आमचं बेलवंडी स्टेशन असो, विसापूर स्टेशन असो किंवा वांबोरी असो किंवा राहुरी स्टेशनला बऱ्याच रेल्वे कोविडनंतर थांबतच नाही, त्या थांबल्या पाहिजे, नवीन काही गाड्या सुरू झाल्या पाहिजे. या बाबतीत आज ही आढावा बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. मी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना भेटून सुद्धा काही नवीन लाईनची मागणी केली होती.
त्या बाबतीत सुद्धा मी पाठपुरावा करतोय आणि ह्या जी जुनी लाईन आहे ती सुद्धा सुरळीत कशी चालू करता येईल, नवीन काही गाड्यांचे आपल्याला वाढ करता येईल का नाही, सगळ्या बाबतीत सर्वे केलेला आहे आणि निश्चित मला खात्री की आपण हे सगळं चांगल्या पद्धतीने याचा आराखडा केला जाईल.
श्रीगोंदा रेल्वे स्थानक येथे फास्ट गाड्या थांबल्यास जवळच असलेल्या श्रीगोंदा शहराचा तसेच तालुक्याचा विकास होईल, यासाठी रेल्वे थांबा देण्याची मागणी केली आहे. यावेळी रेल्वेचे पुणे विभाग वरिष्ठ अभियंता देवेंद्र कुमार, दौंडचे दीपक कुमार, सहाय्यक अभियंता एस सुरेश, नगरचे त्रिवेदी, अजय चोभे, घनश्याम शेलार, उत्तमराव डावके, बाळासाहेब काटे, अमोल पवार, विशाल पवार व श्रीनिवास नाईक हे उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.